नमस्कार, मी Radhika Redkar. आमच्या मल्हारची 10वीची परीक्षा झाली आणि मल्हारनी सुटकेचा निश्वास टाकला आणि त्याहीपेक्षा मला वाटतं त्याच्या आईबाबांनी सुटकेचा निश्वास टाकला असेल, कारण ते मूल आणि त्याचे आईवडील यांचं 10वीचं वर्ष हे फारच कष्टाचं गेलेलं असतं. सारखी धावपळ धावपळ चाललेली असते आणि दडपण असतं. तर त्यामुळे एकदा ती परीक्षा झाल्यानंतर ते तिघंही जण हे सुटकेचा निश्वास टाकतात, ह्याच्यात आश्चर्य करण्यासारखी काही गोष्ट नाही. आता पूर्ण वर्षभर हे दगदगीचं झालेलं असल्यामुळे मल्हारच्या आईबाबांनी त्याला शाळेतल्या मित्रांच्या बरोबर एका ट्रेक कंपनीने काढलेल्या ट्रेकसाठी म्हणून मनालीला पाठवलं. तिथे 8 दिवस होता मल्हार. खूप छान छान गोष्टी शिकून आला तो आणि तो फोटोही टाकत होता. पण प्रत्यक्ष त्याच्या तोंडून काय झालं ते ऐकायला मिळावं सगळ्यांना म्हणून त्याच्या आईबाबांनी दोन्हीकडचे आजी आजोबा, मावशा, आत्या यांना रात्री जेवायला बोलावलं होतं. आणि जेवण बिवण छान झालं आमचं. गप्पा मारत बसलो असताना मल्हार मध्येच उठून खोलीमध्ये गेला आणि बाहेर येताना त्याच्या हातामध्ये एक भली मोठी पिशवी होती. हा बहुतेक तिथे काय काय खरेदी केली ते दाखवत असणार म्हणून आम्ही सरसावून बसलो. तर त्याच्यातून त्यांनी आधी दोन्ही आजोबांना कोचावर बसायला सांगितलं आणि दोन सुंदर तिकडे मिळणाऱ्या गोल टोप्या काढल्या आणि त्या बाबांच्या आबांच्या दोन्ही आबांच्या डोक्यावर ठेवल्या. अरे काय मल्हार, टोपी घालतोस का काय आबांना, असं कोणीतरी चेष्टेने म्हटलं सुद्धा. पण दोन्ही आबा इतके खुश झालेले होते की एरवी ते दोघंही टोपी घालत नाहीत, पण ते बराच वेळ म्हणजे पूर्ण कार्यक्रम होईपर्यंत त्यांनी डोक्यावरती टोपी ठेवली होती. नातवाच्या मायेची ऊब आणि पहिलीच भेट म्हणून. त्याच्यानंतर त्यांनी आम्हा सगळ्या बायकांना म्हणजे त्याची आई, आम्ही दोघी आज्या, मावशा आणि आत्या या सगळ्यांसाठी म्हणून छोटं छोटं पाऊच अशी गोल अशी एक हे आणली होती, काय पर्स आणलेली होती, ती आम्हाला दिली. त्या पर्समध्ये काय फार राहणार नव्हतं, पण काय राहतं याच्यापेक्षा त्यांनी बरोबर बायकांना जे लागेल ते आणलं याचंच आम्हाला कौतुक वाटलं. अरे मल्हार मोठा झाला बरं का, असं आम्ही एकमेकींना म्हणालो. आता राहता राहिला बाबा, तर अरे बाबाला काय आणलंस असं सगळ्यांनी विचारलं. थांबा थांबा म्हणाला. आत गेला, एक पिशवी आणली, त्यातून एक सुंदर टी शर्ट काढला आणि बाबाच्या छातीला लावला. बाबा खुशच झाला. अरे काय माझ्यासाठी आणलास? अरे बाबा होय, तुझ्यासाठीच आणला आहे तो. तुला माहिती आहे ना तुझं आणि माझं माप आता सारखं व्हायला लागलं ते, असं म्हणून बाबाची फिरकी घेतली. बाबा बोलला नाही काहीच, त्यांनी त्याला कवेत घेतलं आणि त्याच्या कपाळाचा मुका घेतला. आम्ही म्हटलं खरंच मल्हार मोठा झाला बरं का. त्यानंतर काही दिवसांनी ते तिघंही जण श्रमपरिहारार्थ सिंगापूरला गेले. तिकडूनही तो फोटो पाठवत होता मल्हार आमचा. तर त्या एका फोटोमध्ये ती भली मोठी पिशवी हातामध्ये घेऊन तो एका दुकानाच्या समोर उभा होता, अगदी हसत होता. दुकानाचं नाव बघितलं तर लेगो स्टोअर.
कपाळालाच हात लावला. मी म्हटलं, हे काय पोर मोठं होत नाही आता, हे लहानच आहे अजून. लेगो खेळायचा इतका नाद आहे त्याला ना की अक्षरशः एक कपाट भरलेलं आहे लेगोनी त्याचं, त्याच्यात ही भर. आता काय म्हणावं सांगा, पोर पण जातच नाही एवढा मोठा झाला तरी. दुसऱ्या फोटोमध्ये ना तो एका झूच्या तिथे एका पिंजऱ्याच्या तिथे उभा होता, तर त्या पिंजऱ्यामध्ये एक पांडा असा मस्तपैकी लोळत होता आणि तो खूण करून सांगत होता पांडा पांडा म्हणून. म्हणजे इथेही त्याचं लहानपण अजून सरलेलं नाही हे माझ्या अगदी लक्षात आलं की कारण त्याला पांडा हा इतका प्रिय की त्याचे सगळे CDs त्यांनी बघितलेले आहेत आणि मला बघायला लावलेले आहेत लहानपणी. म्हणजे मॉन्टेसरीतून आला की वरण भात कालवायचा, त्याला कोचावर घेऊन बसायचं, ती पांडाची CD लावायची आणि त्यातले जे काय त्याचे पराक्रम असतील ते बघत आपण त्याला भरवायचं. आणि अजूनही त्याला तो पांडा आवडतो. त्याचं ते एक छोटं टॉय आहे पांडाचं, ते मधून मधून स्वच्छ करून तो आपल्या कुशीत घेऊन झोपत असतो. उली पांढरी नाव आहे त्याचं, माहिती आहे. म्हणजे याचं काही पोर पण संपलेलं नाही. आम्ही उगीचच म्हटलं तेव्हा की हा मोठा झाला मोठा झाला, पण मग मी मनात विचार केला, अरे तो लहान पण नाही आहे आणि मोठा पण नाही आहे, अजून मोठे पण आलेलं नाही आहे आणि पोर पण सरलेलं नाही आहे, अशी त्याची मधली अवस्था आहे. फूल होण्याच्या आधी कळीची जी अवस्था असते ना ती कळी अजून उमलायची आहे आणि त्या उमलण्याच्या प्रोसेसमध्ये काय काय बदल होतात या बाळामध्ये आमच्या, ते बघणं खूप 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 मजेचं असतं. आपलं मूल मोठं होताना आपल्याला वेळ नसतो, पण जेव्हा आपण आजी आजोबा होतो ना तेव्हा आपल्याला भरपूर वेळ असतो ते निरखायला, त्याचे अर्थ लावायला आणि मनाशीच हसायला. तर ती आता आमच्या मल्हारची प्रोसेस होणार आहे. त्याला वाटत असणार आहे की मी आता मोठा झालो, मी आता शहाणा झालो, मला सगळं कळतं. आणि आईवडिलांना वाटत असणार आहे की अजून या पिल्लाला काही कळत नाही आहे, याला आपण अजून पंखाखाली घ्यायला पाहिजे. आणि त्याची पंख फडफडण्याची तयारी झालेली असणार. ही प्रोसेस खूप मजेशीर असते. त्याच्यात थोडे क्लेश असतात, थोडी मजा असते, थोडा राग असतो, थोडी खंत असते, सगळं असतं त्याच्यामध्ये. तेच आयुष्य आहे ना. तर त्यामुळे हे बघण्यात खूप मजा येणार आहे. आणि आता मल्हार कसा कसा मोठा होत जातोय ते मी तुम्हाला मधून मधून सांगणार आहे, एखादा असा गमतीदार प्रसंग घडला तर. आणि त्यामुळे मला हे सगळं फारच छान वाटतंय. तुम्हाला वाटलं तर लाईक करा, तुमच्या आजूबाजूला असं दिसलं तर कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.